इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल म्हणजेच I C C, जगाचं क्रिकेट कंट्रोल करणारी संघटना. I C सीवर भारतीय क्रिकेटचा प्रचंड होल्ड असल्याचं कायम म्हणलं जातं. याचं कारण म्हणजे भारतात असलेली क्रिकेटची क्रेज आणि त्यामुळं मीडिया राईट्सपासून प्रत्येक गोष्टीत असणारा अफाट पैसा. पण नुसता पैसा आणि लोकप्रियता असून भागत नाही, या गोष्टी मार्गी लावायला गरजेची असते पॉवर. इतके दिवस भारतीय क्रिकेट पडद्यामागून सूत्र हलवत असलं तरी आता हा डाव थेट होणार आहे, कारण बीसीसीआयचे सेक्रेटरी असणाऱ्या जय शहा यांची I C सीच्या चेअरमनपदी निवड झाली आहे आणि ते सुद्धा बिनविरोध. जय शहा वयाच्या पस्तीसाव्या वर्षी जागतिक क्रिकेटचे सगळ्यात तरुण बॉस बनले आहेत. दोन हजार नऊ मध्ये जय शहा क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आले आणि त्यानंतर फक्त पंधरा वर्षात जागतिक क्रिकेटचा कंट्रोल त्यांच्या हातात आला. पण कसा काय? सध्या बिनविरोध निवडून येणं असेल किंवा पंधरा वर्षात ताकद मिळवणं, ही स्टोरी जय शहा यांनी होल्ड कसा बसवला याची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात आत्ता नेमकं काय झालं. तर दोन हजार वीस मध्ये न्यूझीलंडचे ग्रेग बार्कले हे I C सीचे चेअरमन म्हणून निवडून आले. आता I C C चेअरमनला प्रत्येकी दोन वर्षांच्या तीन टर्म म्हणजेच सहा वर्ष पदावर राहता येतं. साहजिकच बार्कले यांनी तिसऱ्या टर्मसाठी चेअरमन होण्याची संधी होती, मात्र त्यांनी ती नाकारली. आता यामागे बार्कले यांना ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड सारख्या मोठ्या क्रिकेट बोर्डांचा पाठिंबा नसणं आणि बाकीचे क्रिकेट बोर्डही रेसमध्ये असलेल्या दुसऱ्या नावाला अनुकूल असणं हे कारण सांगण्यात येतंय. हे दुसरं नाव कोणतं? तर Jay Shah. I C C chairman पदासाठी जय शहा यांच्या व्यतिरिक्त कुणाचाच अर्ज आला नाही आणि जय शहा बिनविरोध निवडून आले. आता त्यांच्याकडे दोन वर्षांच्या तीन टर्म असतील. येत्या डिसेंबरपासून त्यांचा कार्यकाळ सुरू होईल. ते एवढ्या कमी वयात I C सीचे चेअरमन होण्यामागं तीन कारणं आहेत. भारताचा I C सीवर आणि क्रिकेटवर असलेला होल्ड, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडचा सपोर्ट आणि जय शहा यांचा इतिहास. जय शहा क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आले दोन हजार नऊ साली. त्याच वर्षी त्यांचे वडील अमित शहा यांच्याकडे गुजरात क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी आली होती. मग वयाच्या एकविसाव्या वर्षी Jay Shah central board of cricket अहमदाबादसाठी काम करायला लागले. म्हणजेच पहिलं पाऊल होतं जिल्हा लेवलला. त्याच्यानंतर जय शहा गुजरात क्रिकेट असोसिएशनच्या बोर्डावर एक्झिक्युटिव्ह मेंबर म्हणून गेले. ती ठरली त्यांची स्टेट लेवलच्या क्रिकेट असोसिएशनमधली एंट्री. दोन हजार अकरा मध्ये मात्र त्यांना बीसीसीआयवर संधी मिळाली. जय शहा हे बीसीसीआयच्या मार्केटिंग कमिटीचे सदस्य झाले. मग दोन हजार तेरा मध्ये गुजरात क्रिकेट असोसिएशनचे जॉईंट सेक्रेटरी म्हणून त्यांना जबाबदारी मिळाली. दोन हजार चौदाला देशात भाजपचं सरकार आलं. गुजरात क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष असलेले अमित शहा दिल्लीच्या राजकारणात व्यस्त झाले आणि पडद्यामागची सगळी सूत्र जय शहांच्या हाती आली. क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आल्यावर फक्त सहा वर्षात जय शहा एका बलाढ्य स्टेट क्रिकेट असोसिएशनचे सर्वेसर्वा ठरले होते. गुजरात क्रिकेट असोसिएशननं गुजरातमध्ये जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम बांधण्याचा निर्णय घेतला आणि ते बांधून पूर्ण केलं. यामागे जय शहा यांचाच पुढाकार होता असं सांगण्यात येतं. जॉईंट सेक्रेटरी म्हणून असलेल्या त्यांच्या कार्यकाळात गुजरातनं डोमेस्टिक क्रिकेटमधल्या तिन्ही ट्रॉफी जिंकल्या, अनेक सुविधा तयार झाल्या, अनेक संधी मिळत गेल्या, त्यामुळं प्लेयर्स खुश होते. जय शहा आपली जबाबदारी पार पाडत होते, त्यामुळं ॲडमिनिस्ट्रेशनमधली इतर लोक खुश होती. पण या सगळ्या जय शहांवर घराणेशाहीचे आरोप मात्र अगदी जोरदार होत गेले. अशातच दोन हजार एकोणीस मध्ये जय शहांनी आपल्या गुजरात क्रिकेट असोसिएशन मधल्या पदाचा राजीनामा दिला. लगेचच चर्चा रंगल्या की आता जय शहा राजकारणात येणार का, घराणेशाहीच्या मुद्द्यामुळं त्यांनी माघार घेतली का, असंही बोललं जाऊ लागलं. पण यात आला ट्विस्ट. जय शहांनी बीसीसीआयच्या प्रशासनात एंट्री घेतली आणि निवडणूक जिंकून बीसीसीआयचे सेक्रेटरी बनले. त्यावेळी बीसीसीआय अध्यक्ष म्हणून माजी कॅप्टन सौरव गांगुलीची निवड झाली होती. तरी पण जास्त चर्चा झाली ती जय शहा यांच्या एंट्रीची. आपल्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात सौरव गांगुली आजारी पडला तेव्हा बीसीसीआयची सगळी सूत्र जय शहा यांच्याकडेच होती. आता ही सूत्र किती ताकदीची होती याची दोन उदाहरणं सांगतो. गांगुली बीसीसीआयचा अध्यक्ष असताना भारतीय क्रिकेट टीममध्ये कॅप्टन्सीवरून बराच राडा झाला, ज्यासाठी दोष लावला गेला गांगुलीवर. मग त्यानंतर पुन्हा बीसीसीआयच्या निवडणुका झाल्या, गांगुलीचं अध्यक्षपद गेलं, पण जय शहा सेक्रेटरी म्हणून कायम राहिले. दुसरा किस्सा म्हणजे बीसीसीआयनं नव्या कोचची नियुक्ती केली तेव्हा त्याची अपडेटही बीसीसीआयच्या अकाउंटवरून नंतर आणि जय शहांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून आधी देण्यात आली. साहजिकच जगातल्या सगळ्यात श्रीमंत क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष नसूनही जय शहा या बोर्डाचे सर्वेसर्वा मात्र बनले. बीसीसीआय मध्ये जबरदस्त पॉवर मिळवताना जय शहा आणखी दोन क्रिकेट बोर्डांमध्ये महत्वाच्या पदांवर गेले. पहिलं म्हणजे ते एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष झाले आणि दुसरं म्हणजे ते आयसीसीच्या फायनान्स अँड कमर्शियल अफेअर्स कमिटीचे चेअरमन झाले. आता साधं गणित आहे, आयसीसीला सगळ्यात जास्त आर्थिक फायदा मिळतो तो भारतातून आणि भारताच्या क्रिकेट बोर्डाचे सर्वेसर्वा जय शहा. आयसीसीसाठी महत्वाचा भाग म्हणजे एशिया आणि एशियाच्या क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष जय शहा आणि आयसीसीच्या आर्थिक व्यवहाराचं केंद्र असलेल्या कमिटीचे अध्यक्षही जय शहा. थोडक्यात जय शहांनी आयसीसीच्या आर्थिक नाड्या आपल्या हातात ठेवणं जमवलं. पण फक्त वेगवेगळी पदं आहेत म्हणून जय शहा आयसीसीचे चेअरमन झाले का? तर नाही, त्यांच्या इतिहासासोबतच महत्वाचे ठरले त्यांचे निर्णय. लॉकडाऊनच्या काळात I P L घेऊन दाखवणं असेल किंवा एका वर्षी रणजी ट्रॉफी झाली नाही, पण त्यानंतर रणजी प्लेयर्सच्या मॅच फी पासून पेन्शनपर्यंत प्रत्येक गोष्ट वाढवण्यात आली. महिला क्रिकेटर्सला पुरुष क्रिकेटर्स प्रमाणेच मॅच फी देण्यात आली. नुकतीच महिला क्रिकेटर्सला प्रोत्साहन द्यायला डोमेस्टिक क्रिकेटमध्ये नवी स्कीम आणली. I P एलचे मीडिया राईट्स जवळपास पन्नास हजार कोटींना विकत भारतीय क्रिकेटमध्ये प्रचंड पैसा आणला. वुमन्स प्रीमियर लीग यशस्वीपणे घेऊन दाखवली आणि भारतात कित्येक स्टेट असोसिएशन्सनं आपली स्वतःची टी ट्वेंटी लीगही सुरू केली. थोडक्यात जय शहांनी पैसा आणणं जमवलं आणि तो क्रिकेटमध्ये खेळता कसा राहील याची सोय करणंही जमवलं. हेच त्यांनी I C सीमध्ये केलं, एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये केलं आणि आता त्यांना I C सीचे चेअरमन म्हणून ग्लोबल क्रिकेटमध्ये हीच गोष्ट करणं जमवावं लागणार आहे. पण हे काम एवढं सोपं असेल का? तर नाही. दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक्समध्ये क्रिकेटचा सहभाग होणार आहे, पण तो हिट ठरणं महत्त्वाचं आहे. त्यात मेन टीम्समधले मेन प्लेयर सहभागी होणं महत्त्वाचं आहे. नाहीतर ऑलिम्पिकमधल्या फुटबॉलची जशी चर्चा होत नाही तशीच वेळ एवढा आटापिटा करून क्रिकेटवर येऊ शकते. टी ट्वेंटी क्रिकेटला मार्केट आणि पैसा दोन्ही असलं तरी या टेस्ट क्रिकेट टिकवून ठेवणं आणि ते लोकप्रिय करणं जय शहांना जमवावं लागणार आहे. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडनं जय शहांना आत्ता सपोर्ट केला असला तरी भारत डोईजड झाला की त्यांची धाकधूक वाढणं स्वाभाविक आहे. त्यामुळं आत्तापर्यंत एक एक स्टेप पुढे जाण्यात पॉलिटिकल बॅकग्राऊंड आणि भारतातल्या क्रिकेटमधलं राजकारण याचा फायदा जय शहा यांना झाला असं सांगण्यात येत असलं तरी इथून पुढे सगळ्या जगाचं लक्ष त्यांच्या भूमिकेवर, काम करण्याच्या पद्धतीवर आणि ॲडमिनिस्ट्रेशनवर असणार आहे. तर पंधरा वर्षात जिल्हा संघटना ते I C C chairman असा प्रवास करणारे जय शहा खऱ्या अर्थाने जागतिक क्रिकेटचे बॉस ठरू शकतील. जाता जाता सोशल मीडियावर अनेकांना पडलेल्या एका प्रश्नाचं उत्तर देतो. जय शहा कधी क्रिकेट खेळले आहेत का? तर क्रिकेटचा नाद असल्यानं घरच्यांच्या मागे लागून त्यांनी अहमदाबादचे फेमस क्रिकेट कोच जयेंद्र सहगल यांच्या समर कॅम्पमध्ये नाव नोंदवलं होतं. तिथल्या लॉयला हॉल जवळच्या ग्राउंडवर हा कॅम्प भरायचा. इतर पालकांप्रमाणे आपल्या मुलाला सकाळी प्रॅक्टिससाठी सोडायला स्वतः अमित शहा यायचे. जयेंद्र सहगल सांगतात की जय शहा एक चांगला बॅट्समन होता. जर त्याने क्रिकेटवरच लक्ष केंद्रित केलं असतं तर त्याचं भविष्य उज्ज्वल होतं. पण जय शहांची बॅटिंग पिचवर फार काळ टिकली नाही. ते नंतर बिझनेसमध्ये आणि मग ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये उतरले. पण या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मात्र त्यांनी आत्तापर्यंत बाजी मारली. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचं चेअरमन पद वयाच्या फक्त पस्तीसाव्या वर्षी मिळवून आणि पंधरा वर्षात क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेशनमधलं सगळ्यात मोठं स्थान गाठून जय शहा यांची I C C chairman म्हणून बिनविरोध निवड होण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.